नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
चार दिवसापूर्वी Ahmadnagar शहरातील कोठला भागातल्या राज चेंबर परिसरात रात्रीच्या वेळी सरवर शेख या युवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आला असल्याची घटना घडली होती. सदर घटना घडून तीन ते चार दिवस उलटून सुद्धा पोलिसांनी एकाही आरोपीला अद्याप अटक केली नसल्यानं सरवर शेखवर हल्ला करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी झेंडीगेट सोशल क्लबच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सरवर शेखवर हल्ला करणारे आरोपी हे गुंड प्रवृत्तीचे असून यापूर्वी देखील त्यांच्यावर अधिक गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल आहेत. काही पोलीस कर्मचारी आरोपींना पाठीशी घालण्याच्या प्रयत्नात असल्यानं जिल्हा पोलीस अधीक्षकांनी या घटनेत गांभीर्यानं लक्ष देऊन सरवर शेख व त्याच्या कुटुंबियांना न्याय द्यावा अशी मागणी झेंडीगेट सोशल क्लबच्या वतीने करण्यात आली आहे.
ट्रॅव्हलचा व्यवसाय करतो. तिकिटावरून भांडणं झाले. घरी ते आला, जेवण करून वॉक करत असताना राज चेंबरपर्यंत आला. काही मित्र भेटले, तिथं बोलत असताना त्याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या निषेधात आज आम्ही उप अधीक्षक यांना निवेदन दिलं कारवाईसाठी आणि त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही योग्य ते कारवाई करणार आहोत.